साईमय सकाळ मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पाचव्या दिवसाच्या आजच्या पदयात्रेच्या दिवशी. तर मित्रांनो, आजचा प्रवास असणार आहे धामणगाव ते कुठे? सिन्नर. तर आम्हीच लास्टला राहिलो होतो उठायचे, कारण भजन साईमय सकाळ.
साईमय सकाळ.
रात्री वाजले 12:45 वाजला, 12:45 1 वाजला झोपायला.
एक 12:45.
सचिन फक्त राहिलाय, बाकी सगळे पदयात्री गेले दिसत आहेत तुम्हाला. प्रणय गेला आताच बॅग घेऊन. ओम साईराम. मित्रांनो, आपली बॅग गेलेली आहे टेम्पोमध्ये. चला आपण जाऊया आता पुढे. पालखी अजून थांबले आहे. चला पालखी बघा आताच निघते. बाहेर येऊन थांबले होते सगळे पदयात्री येईपर्यंत. साईराम साईराम. श्री साईराम. जय साई.
श्री साईनाथाय नमः.
मित्रांनो, हॉल्टच्या नंतर आपण भेटलेलो आहोत.
साईराम.
साखर झोप काढून झालेली आहे, कारण आज रात्री झोप माझी नाही झाली, बाकीच्यांची झालेली आहे. हे तुम्हाला झोप भेटली ना?
नाही.
तरी पण झोपला सर्व.
आम्ही पण नाचायला आलो ना, नाचायला आलो
हा
नाचलोय आम्ही आज.
रात्री. भजन एक नंबर झाला,
भारी मजा आली भजनाला, एकदम भजन
एक नंबर झाला.
कडक फुल फायर,
एक नंबर.
व्हिडिओ आहे ना भजनची.
हा
फुल फायर. बुवावर पैसात पैसा उडवला गेला आज.
<laughs>
आणि आज आपल्याला पार्टी भेटणार आहे. एकूण 700 रुपये भेटलेत आपल्या बुवाला. आणि आता फक्त 50 रुपयाची चाय पेलोय अजून.
ये 50 का 180 झाले,
हां, मग अजून बाकी आहेत पैसे.
500 रुपये आहेत वरती अजून.
हां
500 पकड, 200 गेले, 500 बाकी आहे.
500 बाकी आहेत,
हां.
बाई काय तो भजन, अंगाला थरथरा सुटला,
पागल झालाय
पैसाच पैसा उडत होता.
पण मजा आली. ओम साईराम. चाललोय, सकाळचं वातावरण एकदम भारी आहे आणि सगळे साठसोट
एकदम तरतरीत.
तरतरीत, गरम पाण्याची आंघोळ.
थंड, गरम नाही, थंड,
सकाळी थंड पाण्याची आंघोळ एकदम 3 वाजता.
बर्फासारखं एकदम.
हे घे, घे. तर मित्रांनो, आपल्याला आता समृद्धी महामार्ग लागलेला आहे आणि या ब्रिजवरून आपली पालखी पुढे जाणार आहे.
काय खूप स्पीड आहे ते, खाली गेलं तर सगळा रस्ता आहे म्हणून तुला असं वाटतं.
साईराम, ओम साईराम. ठीक आहे, कुठे साईराम?
साईराम ओम साईराम.
साईराम मित्रांनो, ओम साईराम.
साईराम. Welcome Sairam, Om Sai.
क्या बोल रहे शार्दुल भाई?
Welcome Sairam, Om Sai.
आता सिन्नरचा घाट चढायला सुरुवात केलेली आहे आम्ही. जस्ट आम्ही आता सिन्नर घाटाच्या पायथ्याजवळच आहोत. शार्दुलभाई साईराम.
Om Sai.
Om Sairam. शार्दुलभाई, तुम्ही मुंबईमध्ये कुठे राहता?
Malad.
Malad. आपला कितवा वर्ष पदयात्रेचा असेल?
माझा 15 वर्ष चालू आहे पदयात्रेचा, पण या पदयात्रेमध्ये इतकी मी आनंद पाहिले आहे ना. हे आमचे ढोलकवाद इतके गोड आहे ना, हे खूप गोड आहे. यांच्यावर बोलणं इतकी कमी आहे, यांच्याकडे सध्या इतकी खूप मोठी सध्या यांच्याकडे. बस, धन्यवाद.
श्री साईनाथ माझा उभा राहून थाटात, श्री साईनाथ माझा उभा राहून थाटात, वाट पाहतो भक्तांची त्या सिन्नरच्या घाटात, वाट पाहतो भक्तांची त्या सिन्नरच्या घाटात.
मंडळी, सिन्नर घाट आपण चढलेलो आहोत आणि सिन्नर घाटाच्या वरती आलेलो आहोत. आमची मंडणगड फॅमिली राहिली होती पाठीमागे. साईराम साईराम चला वरती सिन्नर घाट चढल्या चढल्या फुल एनर्जी,
साईराम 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 साईराम. बोला ना ब्रँड.
जिरा मसाला.
तुम्हाला काय वेगळं वाटत असेल पण कृपया गैरसमज करून घेऊ नका. बघा जिरा मसाला द्या, दिसला काय?
चलो
चेस चेस ठंडा लस्सी, एमएम की लस्सी, शीतल है, मधुर है, स्वाद से भरी है. इसका जायका है सबसे निराला, ये लस्सी है सबसे आला. बिना पानी की गाढ़ी मलाईदार लस्सी, एमएम की लस्सी.
हो,
Cheers, everybody enjoy, enjoy the rain.
काय तुम्हाला बोलायचं आहे? तर मित्रांनो, आज ओम साई सेवक पदयात्रेमधून जितेंद्र शिंदे यांचा आज वाढदिवस आहे. आज तारीख आहे 13/1/2025.
13/1
तर आज त्यांचा बर्थडे आहे. तर आपले सगळे साई भक्त जमलेले आहेत बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी. ओम साईराम.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Jitu, happy birthday to you.
Jitu भाऊ,
बार बार दिन ये आए, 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 तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Jitu, happy birthday to you happy birthday to Jitu, happy birthday to you.
Jitu.
आज मेरे भाई का बर्थडे है, आज मेरे भाई का बर्थडे है, ऐसा लगता है सारे संसार का बर्थडे है, आज मेरे जीतू का बर्थडे है, आज मेरे
चला मंडळी, आता रात्री जेवणाचा हॉल्ट आहे आणि जेवणासाठी लाईन लागलेली आहे. साईराम. शिस्तबद्ध एकदम प्रत्येकाला लाईनीमध्ये जेवण घ्यावं लागतं. मंडणगड फॅमिली. साईराम.